आता सगळी जी चालली धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली. दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक, ऍडमिशन, नोकरी मिळत नाही, त्यासाठी पडताळणी लागते. त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला, कुणबी दाखला मिळाला, व्हेरिफिकेशन मध्ये टिकत नाही.
मराठा समाजाला आता फक्त राजकीय आरक्षणाची धडपड आहे, असं वक्तव्य मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलंय. ते म्हणाले की, मराठा समाजाला गावचं सरपंचपद घ्यायचं आहे. एसईबीसी आणि ईडब्ल्यूएस मधून मराठा समाजाला सर्व प्रकारचं आरक्षण मिळालेलं आहे. आता फक्त राजकीय आरक्षणासाठी त्यांची धडपड सुरू आहे. चंद्रकांत पाटील पुढे म्हणाले की, मुख्यमंत्री हे मनोज जरांगे पाटील यांना भेटायला जातील, मात्र जाऊन मागण्या मान्य होणार नसतील तर अपमान करून घ्यायचा कशाला, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. त्यांच्या या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात चांगली चर्चा सुरू झालेली आहे.
दादा, स्थानिक स्वराज्य संस्थेची आता निवडणूक आहे आणि ज्यांना ज्यांना आता कुणबी प्रमाणपत्र मिळाले ते ओबीसी मधून उभारण्याच्या तयारीत आहेत.
जाऊ नका.
कशा पद्धतीने या गोष्टीला फेस करणार?
मी तुम्ही आता फारच खोलात चाललात म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसवं समाधान हवं असेल तर घ्या. दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक, ऍडमिशन, नोकरी मिळत नाही, त्यासाठी पडताळणी लागते, व्हेरिफिकेशन लागतं. ते व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं. त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला, कुणबी दाखला मिळाला, व्हेरिफिकेशन मध्ये टिकत नाही. त्यामुळे लगेच या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत. पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहे. जसं त्यांनी काल ऍडमिशनचं सहा महिने एक्सटेन्शन दिलं, तर सहा महिने एक्सटेन्शन देतील, पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल. मी अगदी स्पष्ट सांगतो की जर दहा टक्के एसईबीसी मध्ये आणि पूर्वीच्या ईडब्ल्यू एस मध्ये सगळं होतं, काय नव्हतं सांगू तुम्हाला, पॉलिटिकल आरक्षण.
तर
आता सगळी जी चालली धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली. आम्हा आम्हाला आम्हाला गावचं सरपंच व्हायचं, पण व्हा ना, कायद्याची चौकटीत व्हा, नाही तर व्हाल आणि सहा महिन्यांनी कॅन्सल होईल.
मुख्यमंत्री जातील.